हाय, हॅलो, नमस्कार, मी जया राऊत. Joshi Marathi Music Studio मध्ये आपलं खूप स्वागत. नवीन आपल्या नवीन नवीन व्हिडिओसह आपल्या भेटीला येतच असतो. आजही एका नवीन व्हिडिओसह आपल्या भेटीला आलेलो आहोत. आज आपण एका एका छोटीशी नाही म्हणताय ना, भरपूर काही इम्पॉर्टंट अशी ती गोष्ट आहे, शंभर टक्के यावर बोलणार. आता तुम्हाला प्रश्न पडायचा शंभर टक्के म्हणजे नेमकं काय, कशाबद्दल? तर शंभर टक्केबद्दल बोलत आहे म्हणजे मी कॉन्सन्ट्रेशन, कॉन्सन्ट्रेशनबद्दल मी या ठिकाणी बोलणार आहे. कॉन्सन्ट्रेशन म्हणजे आपण कुठल्याही गोष्टीमध्ये ज्यावेळेस आपण शंभर टक्के देत ना नाहीत ना, त्यावेळेस ती गोष्ट आपली म्हणजे पूर्ण पद्धतीने व्यवस्थितपणे होत नाही. पण ज्यावेळेस आपण शंभर टक्के एखाद्या गोष्टीमध्ये कॉन्सन्ट्रेशन करतो, ती गोष्ट अतिशय उत्कृष्ट पद्धतीने परिपूर्ण होत असते. <clears throat> सपोज स्टडीचं घ्या, स्टडी तुम्ही जर करत असाल आणि तुमचं जर व्यवस्थितपणे लक्ष नसेल तर तो व्यवस्थित होणार नाही. एखादं उदाहरण असेल, गणित असेल तर ते तुमच्याकडून सतत चुकतच राहील. ज्यावेळेस तुम्ही एकदम तणाने मनाने या ठिकाणी त्या ठिकाणी तो सोडवण्याचा प्रयत्न कराल तर तुम्हाला त्याचा रिझल्ट बघायला मिळेल व्यवस्थित पद्धतीने. तुम्ही या गोष्टीचा कधी अनुभव घेतला आहे का? म्हणजे घेतला असेल तर प्रत्येकालाच तो अनुभव आहेतच, पण तुम्ही तरी पण व्यवस्थितपणे तुमच्या माइंडमध्ये एकदा रिमाइंड करून बघा की तुम्हाला त्या गोष्टी आठवतील तुम्हाला. म्हणजे आपण एखादं काम करत होतो आणि जर त्या कामात लक्ष दिलं नाही तर काहीतरी तिसरंच होऊन जातं. आता मी सांगते तुम्हाला माझा एक असा किस्सा. मी आमच्याकडे एक महाराज आले होते आणि त्यांनी मला पाणी मा ते आले आणि मी मला त्यांना सवयच आहे पाणी द्यायची. ते आले आणि मी त्यांना ऑलरेडी ग्लासभर पाणी त्यांना नेऊन दिले पिण्यासाठी. पण माझ्या डोक्यात दुसरंच काहीतरी सतत मला एक कॉल त्यापूर्वी आला होता, त्या कॉलवर माझं बोलणं झालं होतं, तर डोक्यात माझे तेच विचार होते आणि मी परत मागं गेले, परत पाणी घेऊन आले आणि परत त्यांना पाणी दिलं. ते खूप हसले. म्हणजे बघा, असं असतं ज्यावेळेस आपण शंभर टक्के कॉन्सन्ट्रेशन करत नाही त्यावेळेस अशा गोष्टी चुकीच्या चुकीच्या होत असतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा प्रत्येक गोष्टीमध्ये कॉन्सन्ट्रेशन करत जा व्यवस्थितपणे. जर आपलं कॉन्सन्ट्रेशन एखाद्या गोष्टीमध्ये एकदम शंभर टक्के जर आपण दिलं तर ते काम तुम्हाला त्याचा रिझल्ट अगदी उत्कृष्ट आणि योग्यच मिळेल. आणि पहिली गोष्ट, ज्या ठिकाणी तुम्ही कॉन्सन्ट्रेशनने कामं करता ते काम उत्तमच होणार. उत्तम म्हणजे अगदी उत्तमच, विषयच नाही त्यात दुसरं. त्यामुळे तुम्हाला कुठलंही काम असो, मग घरातील कुठले काम असो, अभ्यास असो, कोणाची मागची चर्चा नाही बरं, चर्चा तुम्हाला कॉन्सन्ट्रेट चर्चा कुणाला नाव ठेवायचं नाही तुम्हाला, ओके? नाहीतर कॉन्सन्ट्रेशन ठेवतो तसं तसं काही करायचं नाही. चांगल्या गोष्टीबद्दल मी तुम्हाला सांगत आहे, नाहीतर जाताना कुणाला नाव ठेवायला तुम्ही कॉन्सन्ट्रेशनने <laughs> तसं काही करू नका. नावं वगैरे काही ठेवायचे नाही तुम्हाला. चांगल्या गोष्टीबद्दल मी बोलते, चांगल्या गोष्टीमध्ये नेहमीच कॉन्सन्ट्रेशन तुम्ही दाखवा, शंभर टक्के द्या तुमचं मनाने तनाने, त्यामध्ये तुम्ही तुमचं सगळ्या गोष्टी त्यामध्ये एकचित्ताने करा.
तर त्या छानच घडतील. आता सपोज मी तुम्हाला एक उदाहरण सांगेल, किस्सा सांगेल, तुम्ही तो कदाचित ऐकला असेल, पण मी असंच चालता चालता ऐकलं काल परवा की एका महाराजांच्या वाणीतून मी ऐकला होता तो की काही लोक या ठिकाणी काय करतात माहिती आहे का, पंढरपूरला जातात. काही लोक वारीच्या निमित्ताने पंढरपूरकडे वाटचाल करत असतात आणि आता वारीचे दिवस आलेलेच आहे जवळ. तर काय करतात माहिती आहे का, जे वारीला जातात ना चुपचाप जात नाहीत ते वारीला, तिकडे यांचे सतत घरी फोन असतात, काय चाललं, घरचं बरं आहे का, बाळाची तब्येत बरी आहे का, अजून कोणाचं दुखतं का, कोणाचं काय झालं, मम्मी कशी, पप्पा कशी. म्हणजे ते देवाच्या दर्शनाला गेले पण चिंता सगळी घरची. आणि घरचे जे असतात ना त्यांचं कसं असतं माहिती का, बाई आपले घरचे कुठपर्यंत पोहोचले असतील, आता मंदिराकडे गेले असतील का, आता मंदिराच्या आत गेले असतील का, ते तळामध्ये फिरले असतील का, खरेदी झाली असेल का, आता विठुरायाच्या मंदिरात गेले असतील का, आता दर्शन घेतलं असेल का, विठुराया कसा असेल काय, म्हणजे घरच्यांचा सगळं पंढरीचा ओढ असतं. म्हणजे त्यांना सगळं तिकडचं घरच्यांच्या समोर सगळं तिथलचं चित्र असतं, पंढरपूरचं काय चाललं काय नाही. आणि जे तिथं गेलेले असतं ना त्यांना सगळं घरचं चित्र दिसतं, म्हणजे घरचंच त्यांच्या सगळ्या डोक्यात गोष्टी असतात आणि घरच्याच्या तिथल्या असतात. म्हणजे घडतं काय असं आहे म्हणा, याचा रिझल्ट काय मिळेल तुम्हाला, कारण ते तिथं शंभर टक्के कॉन्सन्ट्रेशनला त्यांचं दर्शन घेत नाही आहे व्यवस्थितपणे. आणि घरचे जे आहे ना घरच्यांचं कामात लक्ष लागत नाही, त्यांचं लक्ष लागतंय पंढरीमध्ये. अर्थात घरच्या लोकांना माझा विठुराया भेटतो, त्यांना देवदेव घडतं घरच्यांना, तिथल्या जाऊन काही फायदा आहे का, अजिबात नाही. अरे तुम्ही जे काम करताय ते व्यवस्थितपणे करा ना. दर्शन घेताय तर तिथं सुद्धा तनाने मनाने धनाने व्यवस्थित कॉन्सन्ट्रेशन करून घ्या ना. कशाला इकडची तिकडची चर्चा, इकडच्या तिकडच्या गोष्टी डोक्यात. आता मी तरी एवढं सांगेन, जेवण जरी करत असली तर कॉन्सन्ट्रेशनने जेवण करा. जेवणाच्याच बाबतीत नाही, अजून भरपूर साऱ्या गोष्टी आहे. कॉन्सन्ट्रेशन शंभर टक्के द्या तुम्ही, त्याचा रिझल्ट उत्कृष्टच भेटतो. प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही ही गोष्ट लागू करू शकता. बरं, असो, आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूया खऱ्या अर्थाने. पण तुम्हाला याच्यातून म्हणजे घ्यायचं काय याच्यामधून, लेसनमधून काय शिकलात? बरं जाऊ दे, लेसनमधून काय शिकला आजचा? कॉन्सन्ट्रेशन तर शिकला असेल तुम्ही. कॉन्सन्ट्रेशन, पण कॉन्सन्ट्रेशन शंभर टक्के कुठेही द्यायचं, कुठे नाही द्यायचं, एवढं तुम्ही फक्त तुमचा तो डोक्याचा भाग आहे ते करून वापरा. ओके, असं आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूया. अपेक्षा आहे तुम्हाला समज असेल मला सांगायचं काय. चला तर भेटूया नेक्स्ट टाइम नवीन व्हिडिओसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you so much.